बीड जिल्ह्यामध्ये दोन ओबीसींचे मंत्री, तर मराठ्यांचं काय? अजित पवार मराठ्यांचा करणार का विचार? प्रकाश सोळंके आणि सुरेश धस हे बीडच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक. नुकताच शपथविधी सोहळा हा पार पडला आणि खाते वाटप अजून बाकी आहे. बीड जिल्ह्याचं पालकमंत्री हे कोणाकडे असणार याची सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. बीडचा पालकमंत्री अजून जाहीर झाला नाही, पण बीड जिल्ह्याचा पालकमंत्री यावेळेस बदलणार का या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सुरेश धस आणि प्रकाश सोळंके हे मराठा समाजातून येतात. प्रकाश सोळंके सलग 5 टर्न निवडून आले आहेत. त्यांची नाराजीचा सूर आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते देखील आता पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. बीड जिल्ह्याची ही परिस्थिती पाहता आता पालकमंत्रीपद कोणाकडे असणार? पुन्हा धनंजय मुंडे यांच्याकडे राहणार की सुरेश धस की प्रकाश सोळंके, हाच आपल्याला प्रश्न पडला आहे. ओबीसींना 2 मंत्रिपद, तर सुरेश धस यांचा विचार भाजप करणार का? तर अजित पवार प्रकाश सोळंके यांचा विचार पुन्हा करणार का? प्रकाश सोळंके यांची ही लास्ट निवडणूक असणार आहे, त्यांनी असं सांगितलं होतं.
शेवटची टर्म आहे. शेवटची टर्म तुमची सिनियरिटी, सलग 8 वेळा तुम्ही आमदार म्हणून निवडून आलाय, 40 वर्ष तुम्ही निवडून येत आहे, असं वाटलं नाही कुठंतरी तुम्हाला डावललं गेलं?
नाही, पहिल्यांदा तर मी पाचव्यांदा आमदार झालो आहे, आठव्यांदा नाही. म्हणजे आता 20 वर्ष माझ्या आमदारकीला पूर्ण झालेली आहेत.
आणि सिनियरिटी आणि जी काही जिल्ह्याची सामाजिक परिस्थिती आहे त्याच्यामुळं मला संधी मिळेल असं वाटत होतं, परंतु पक्षश्रेष्ठींनी वेगळा निर्णय घेतला, त्याच्यामुळं तो.
सगळ्यांचं लक्ष पालकमंत्री मंत्रिपदावर आहे. कोण पालकमंत्री होईल? तुम्ही ज्येष्ठ आहात पक्षातले, तुम्हाला काही लक्षात आलं असेल?
त्याचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघं मिळून घेतील. पालकमंत्री कोणाला करायचं, कुठला जिल्ह्याचं पालकमंत्री कुठल्या पक्षाला जाते, हे निर्णय आता वरिष्ठ पातळीवरच होत असतात. त्याच्यामुळं.
बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे घेतील असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेतरी नाराजी आहे. तर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस येथे मराठ्यांचा विचार करणार का? 40 वर्षापासून आमदार असलेले प्रकाश सोळंके यांना मंत्रिपद देणार का? पंकजा मुंडे यांना मंत्रिपद भेटलं यावर कुठेतरी नाराजीचा सूर आहे. पंकजा मुंडे या बिना निवडणूक लढता त्यांना मंत्रिपद देण्याचं काय कारण असू शकतं? ओबीसी करिता सर्वात मोठा चेहरा म्हणून पंकजा मुंडे यांच्याकडे बघितलं जातं, याच अनुषंगाने त्यांच्याकडे मंत्रिपद दिलं आहे का हा जनतेला प्रश्न पडतो. तर बाकी मराठ्यांचं इथे खच्चीकरण होतंय का असा जनतेला प्रश्न पडला आहे. एकीकडे जाणलेले राजकीय पुढारी सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांचा कुठेतरी खच्चीकरण होतंय का, आपल्याला काय वाटतं? आणि बीड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.